माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांना, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना, शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुरेश दादा जय शिवराय, जय शिवराय सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. लाईक डन, धन्यवाद. सुरेशांना म्हणत आहे शुभ दुपार, शुभ दुपार. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई, आशाताई म्हणत आहेत बाय बाय. आशाताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. पाऊस आहे का आशाताई? आशाताई पाऊस आहे का? खूप खूप धन्यवाद आशाताई.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ज्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप धन्यवाद. जय शिवराय दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. सुरेश यांना खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला सुरेश यांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना, खूप खूप धन्यवाद. सुरेशांना खूप खूप धन्यवाद. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सुरेश यांना, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव म्हणत आहे सुरेशांना. सुरेशांना खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सुरेशांना, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. सुरेशांना म्हणत आहेत राधे कृष्ण गोपाला कृष्ण, राधे कृष्ण गोपाला कृष्ण, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद सुरेशांना, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सुरेशांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई, दादा आणि मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद.